शासन एखादी योजना राबवतं म्हणजे जनतेवरती उपकार करते की काय असा प्रश्न पडतो. आपण पाहू शकता, हा पालोन चौक ते लिंबा गणेश असा रस्ता आहे आणि या रस्त्यावरती रेल्वेच्या साठी एक अंडरब्रिज तयार करण्यात आलेला आहे. हा अंडरब्रिज मध्ये पावसामुळे मध्ये तर माझ्या कमराच्या वरती पाणी साच अं, साचतं. आज दोन दिवस पाऊस पडला नाही म्हणून हे पाणी निश्चितपणे कमी झालेलं आहे, परंतु पाऊस पडल्याच्या नंतर या रस्त्यावरील तीस गावांचा संपर्क त्या ठिकाणी तुटतो. आता रेल्वे काही दिवसात सुरू होईल म्हणून त्याला पर्यायी रस्ता जरी काढून दिला असेल, पण पुढच्या वर्षीची देखील अवस्था हीच असेल. माझा जिल्हाधिकारी असेल, बीडचे खासदार फक्त गप्पा मारतात, आमदारांना तर काही देणं घेणंच नाही. परंतु या गावातील र- या गावावरून या रस्त्यातून जाणाऱ्या गाव गावातील नागरिकांना प्रचंड सामना करावा लागतो अडचणींचा. याच्यापूर्वी देखील मी कलेक्टरांना निवेदन दिलं. बीडचे जे बदली झालेले कलेक्टर आहेत ते गेले की असे काय इंग्लिशमध्ये सामान्य माणसाला देखील ग- ब- ब- पाता झोडायचे, परंतु कृती मात्र काहीच करत नव्हते. निवेदन दिल्याच्या नंतर लाईटच्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलं. या ठिकाणी रात्रीच्या वेळीस दरोडा पडू शकतो, एखादा अनुचित प्रकार घडू शकतो, एखाद्या अ, म- महिला मुलीला छेडछाड होऊ शकते, असं भीषण अंधार असतो. परवा दिव चार दिवसापूर्वी रात्रीच्या दहा वाजता या रस्त्यावरून मी जात असताना माझी गाडी मधोमध बंद पडली. या ठिकाणी एकही व्यक्ती नव्हता. अशा परिस्थितीमध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. योजना राबवून उपकार जरी शासन आमच्यावरती करत असेल तर अन्याय देखील आमच्यावरती शासन करतं, असा देखील माझा या ठिकाणी आरोप आहे. अनेक वेळा शासनाला पाठपुरावा केला, अनेक वेळा इथल्या लोकप्रतिनिधींना भेटल्याच्या नंतर देखील जर समस्या सुटत नसतील तर हे निष्क्रिय निष्क्रिय शासन, हे निष्क्रिय प्रशासन कुठेतरी या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहे. मला एक गोष्ट या ठिकाणी जाणून बुजून सांगायची, ब्रिटिशकालीन पुलांना शंभर दोनशे वर दोनशे वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर देखील त्या पुलांचा असेल किंवा त्या ब्रिजचा असेल, इथल्या सामान्य जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास नाहीये. परंतु एक वर्षापूर्वी बांधलेला रस्ता असेल किंवा हा ब्रिज असेल, इथल्या जर सामान्य लोकांवरच्या लोकांच्या जीवावरती उठत असेल तर ही व्यवस्था इथल्या सामान्य लोकांसाठी नाही. ही केवळ आणि केवळ गुत्तेदारी पोचण्याचं काम आहे. आपण पाहू शकता, ह्या रस्त्यात इथं तीन फूट चिखल साचलेला आहे. आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील सगळ्या राजकारण्यांना, या बीड जिल्ह्यातील सगळ्या लोकप्रतिनिधींना माझा सांगणं आहे की तुमच्या निष्क्रिय आणि तुमच्या अ, बोगस कारभारामुळं ही परिस्थिती उद्भवती. तीस गावचा संपर्क जर पाऊस पडला तर पाच फुटापर्यंत पाणी साचतं आणि तीस गावाचा संपर्क तुटतो. यदा कदाचित एखादा व्यक्ती जर रात्रीच्या वेळी इथं घाबरून पडला तर त्याचा मृत्यू होऊ शकतो. एखाद्या आया बहिणीची या ठिकाणी आज पाहू शकता, हे पहा तुम्ही, हे या ठिकाणी सगळे दारूच्या बॉटल्स आहेत, या ठिकाणी सगळे या बिस्लरीच्या बॉटल्स आपल्याला दिसतील.
आम्ही कोणतंही राजकारण करत नाहीत, केवळ आणि केवळ जनतेसाठी, या गावातील लोकांच्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे की शासनाने अशा योजना सोडवल्या पाहिजेत. शासन हे जनतेसाठी असतं, प्रशासन हे जनतेसाठी असतं आणि ते जर जनतेच्या कामासाठी येत नसेल तर हे शासन आणि प्रशासन कुचकामी आहे, हे देखील माझं आपल्या या माध्यमातून सांगणं आहे. माझं बीडचे जिल्हाधिकारी नव्यानं रुजू झालेले आहेत. जॉन्सन साहेब, आपल्याला माझी विनंती आहे की हा प्रश्न खूप गंभीर आहे. या भागात लाईटची व्यवस्था झाली पाहिजे. रेल्वे प्रशासन तर माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत मूर्ख आहे. त्यांना या प्रश्नाच्या संदर्भात निवेदन देऊन त्यांनी अद्याप कोणती कारवाई केली नाही. कुठं पुणे डिव्हिजनला जा, नगर डिव्हिजनला जा, याच्यातच ते मशगूल आहेत. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की हा प्रश्न, या पाण्याचं नियोजन आणि या ठिकाणी लाईटची व्यवस्था तात्काळ झाली पाहिजे, नाहीतर अन्यथा पुढच्या पंधरा दिवसामध्ये जर हा प्रश्न सुटला नाही तर आम्ही निश्चित या ब्रिजच्या खाली, या ब्रिजच्या मधोमध आम्ही त्या ठिकाणी अं, पोहण्याचा आनंद घेऊ आणि शासनाचा निषेध करू, हे देखील मला आपल्याला या ठिकाणी सांगायचंय. धन्यवाद.